नमस्कार मंडळी, आज आपण आंबट वरण कसं बनवायचं ते बघूया. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे. हळद आणि मीठ टाकून त्याला हटवून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी करायची बघूया. फोडणीसाठी मी तेल टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. त्याच्यानंतर हे लसण टाकणार आहे. त्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकणार. कांदा छान आता आपल्याला तळून घ्यायचा आहे. आंबट वरण म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा भरपूर छान वाटतो. आपला कांदा तळलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. आता आवडीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडा वेळ याला चिंचेच्या कोळाला शिजवून घ्यायचं. चटणी मीठ अशी छान शिजल्यानंतर त्याच्यामध्ये चव छान उतरते. आता आपण त्याच्यामध्ये डाळ टाकून घेणार आहोत हटलेली. त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला पुरेसं असं आपण वरण आता करून घ्यायचं. आता आपण याला छान उकळी आणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आता गूळ टाकून घेऊ. आंबट गोड असं अगदी अप्रतिम असं वरण होणार आहे आपले. आपण याच्यामध्ये थोडासा सांबार मसाला टाकून घेणार आहोत. सांबार मसाला मसाल्यामुळं चव येते.
आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आपलं हे वरण झालेलं आहे. तर चिंच आणि गुळाचं अगदी छान असं वरण झालेलं आहे चवीला. चिंच काळी असल्यामुळं थोडासा कलर काळा बनलेला आहे वरणाचा. हे बघा, अशा प्रकारे आपलं आंबट गोड वरण तयार आहे, वरण आणि भात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.